नमस्कार यूट्यूब मंडळी, Lakshminivas मालिकेत सध्या जानवी घरातून पळून गेल्याचा सिक्वेन्स चालू आहे. जयंतच्या त्रासाला कंटाळून जानवी पळून जाण्याचा निर्णय घेते, पण घराबाहेर गेल्यावर रस्त्यावर फिरणार जोडपं पाहून तिला जयंतची आठवण येते आणि ती घरी परतण्याचा निर्णय घेते. दुसरीकडे जयंत ऑफिसवरून आधी घरी पोहोचतो आणि बायको घरी नाहीये हे पाहून तो प्रचंड अस्तव्यस्त होतो. यानंतर जानवी घरी येते, ती नवऱ्याला आवाज देते. दोघंही एकमेकांना मिठी मारून रडू लागतात. पण काही क्षणातच जयंत स्वतःचं खरं रूप दाखवतो. आता शिक्षा होणार असं तो जानवीला सांगतो. Lakshminivas मालिकेच्या या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी संतप्त प्रतिक्रिया दिल्या आहेत. जानवीला अनेकांनी कमेंट्समध्ये बावळट, मूर्ख असं म्हटलं आहे. तर काही युजर्सनी लेखकांचा पर डे वाढवा म्हणजे त्यांना चांगल्या कथा सुचतील. आताच्या मुली हे सगळं सहन करणार नाहीये, काहीही दाखवतात. आता भोग तिच्या विकृत स्वभावाला, आता परत नवीन शिक्षा दाखवतील. तुमच्याकडे दुसऱ्या कथा नाहीये का? विचार न करता मालिका बनवतात, काय फालतूपणा चालू आहे, अशा प्रतिक्रिया नेटकऱ्यांनी या व्हिडिओवर दिल्या आहेत. आता जयंत जानवीला कोणती शिक्षा देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही Lakshminivas ही मालिका पाहता का आणि आपल्यांना आवडते का हे कमेंटमध्ये नक्की कळवा.